नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चाललो आहोत शिरूरला. तर ST तर आपली हुकलेली आहे. आता आपण एखाद्याच्या मोटरसायकलवर जाऊ. आपा रस्ता हा आपला सिंगल, इथं आपला फोर लाईनचं काम चालू आहे पहा. आता आपलं सर्व आवरून चाललो आहे शिरूरला लॅबमध्ये अभ्यासाला. आज आपण आलो आहोत शिरूरला, पोहोचलो आहोत. आपण मोटरसायकलवर आलो होतो, शिरूरला पोहोचलेलो आहे. तर हे पहा शिरूर, सगळे हॉटेल्स इथं उघडलेत आता. हा शिरूरचा पेट्रोल पंप, हा पाथर्डी हायवे, शिरूर पाथर्डी. हे हॉटेल इथं थोडी शेकोटी केलेली आहे, पण आता तर एवढी थंडी नाही आहे, त्यामुळे आता आपण नाही हे करत. चला जाऊ आपण पुढे. हे पहा मित्रांनो, आपण आलो आहोत शिरूर बस स्टँडला. हे पहा बस स्टँड. हा आहे बस स्टँड समोरचा मोकळा स्पेस. इथं सध्या कोणी पॅसेंजर नाही आहेत. आणि आता आपली library जवळ आलेली आहे, तुम्हाला मी दाखवतो.